पुण्यात मुसळधार पावसानं थैमान घातलं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक भागात रस्ते जलमय झाले असून अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलं आहे. अग्निशमन दलाच्या सहकार्यानं इथल्या नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे. विविध ठिकाणी अडकलेल्या एकशे साठ नागरिकांना अग्निशमन दलाच्या जवानांनी सुखरूप बाहेर काढलं. सिंहगड रोड परिसरातील एकता नगर भागात मदत आणि बचाव कार्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या दोन तुकड्या आणि लष्कराला पाचारण करण्यात आलं आहे. तर वारजे भागात एनडीआरएफची एक तुकडी तैनात करण्यात आली आहे. गेल्या चोवीस तासात मुळशी तालुक्यातल्या ताम्हिणी परिसरात पाचशे छप्पन्न मिलीमीटर पावसाची विक्रमी नोंद झाली आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांच्या पातळीत वाढ झाली आहे. आज सकाळी सहा वाजेपर्यंत पानशेत धरण शहात्तर टक्के, वरसगाव त्रेसष्ट, टेमघर सत्तावन्न तर खडकवासला धरण शंभर टक्के भरलं असून खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुळशी धरणातून मुळा नदीमध्ये पाणी सोडण्यात येत आहे. धरणातून दुपारी दोन वाजता दोन हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे नदीपात्रात कोणीही उतरू नये असं आवाहन करण्यात आलं आहे. ओंकारेश्वर मंदिर पाण्याखाली गेलं आहे. डेक्कन परिसरातल्या पुलाची वाडी या भागात विजेचा धक्का लागून तीन जणांचा मृत्यू झाला, तर मुळशी इथं दरड कोसळून एकाचा मृत्यू झाला आहे. रायगड पुणे महामार्गावरचा ताम्हिणी घाटातला रस्ता दरड कोसळल्यामुळे वाहतुकीसाठी बंद आहे. लवासा इथंही दरड कोसळली असून एनडीआरएफचं पथक मदतीसाठी गेलं आहे. पर्यटनाला येणाऱ्या नागरिकांनी भुशी डॅम परिसर, लायन्स पॉईंट, पवना धरण, कुंडमाळा परिसर, मुळशी तालुक्यातील धोकादायक पर्यटन स्थळं आणि इतर धोकादायक ठिकाणी पर्यटनास जाण्याचं कटाक्षानं टाळावं अशा सूचना देण्यात आल्या आहेत. हवामान विभागानं पुणे शहर आणि घाट क्षेत्रात मुसळधार पावसाचा इशारा दिला असल्यानं आज पुण्यातल्या शाळा आणि कार्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नागरिकांनी दक्षता बाळगावी आणि आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी केलं आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनीही पुण्याकडे रवाना झाले असून परिस्थितीचा आढावा घेत आहेत.